नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News.
पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचे डॉक्टर विश्वजित कदम विजयी झाले असले तरी विद्यमान मतांच्या आकडेवारीवरून भाजपच्या संग्रामसिंह देशमुखांनी टायगर अभी जिंदा है हाच संदेश काँग्रेसच्या नेत्यांना दिल्याचं जाणवत आहे. 2018ची पोटनिवडणूक, त्यानंतर 2019ची न लढवलेली निवडणूक, पदवीधर निवडणुकीतील पराभव आणि ग्रामपंचायत निवडणुकीमधील अनपेक्षित अपयश पचवत भाजपच्या संग्रामसिंह देशमुखांनी विधानसभा निवडणुकीत मात्र जोरदार कमबॅक केल्याचे जाणकारांचं म्हणणं आहे. पलूस कडेगाव हा तसा काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलाय. स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम यांनी या मतदारसंघात नेतृत्व केलं. 1995 साली या ठिकाणी स्वर्गीय संपतराव देशमुख म्हणजे संग्रामसिंह देशमुख यांच्या वडिलांनी स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम यांना पराभवाची धूळ चारली होती. त्यानंतर अवघ्या 1.5 वर्षात संपतराव देशमुख यांचा स्वर्गवास झाला आणि नंतर झालेल्या पोटनिवडणुकीत त्यांचे पुतणे पृथ्वीराज देशमुख यांनी स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम यांचा पराभव केला होता. मात्र 1999 पासून 2014 पर्यंत स्वर्गीय डॉक्टर कदम यांनी या ठिकाणी निर्विवाद वर्चस्व केलं. 2018 साली डॉक्टर कदम यांचा स्वर्गवास झाला आणि पोटनिवडणुकीत डॉक्टर कदम यांना श्रद्धांजली म्हणून भाजपने उमेदवार न देण्याचा निर्णय घेतला. 2019च्या निवडणुकीत शिवसेना आणि भाजप युतीमध्ये नाट्यमय घडामोडी घडून हा मतदारसंघ शिवसेनेच्या वाट्याला गेला. यावेळी भाजपकडून संग्रामसिंह देशमुख यांनी जोरदार तयारी केली होती. 2024ला सुद्धा आमदार डॉक्टर कदम लाखाने निवडून येणार अशा आणाभाका कार्यकर्त्यांकडून केल्या जात होत्या. मात्र भाजप उमेदवार संग्रामसिंह देशमुख व त्यांचे कार्यकर्ते शांत राहून आपला प्रचार करत होते. 2019ची न लढवलेली निवडणूक यामुळे बहुतांशी गावातील कार्यकर्ते फुटले असा भ्रम तयार करण्यात आला होता. तसेच अनेक कार्यकर्त्यांनी गट बदलला होता. तर त्यातच झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये सुद्धा देशमुख गटाला म्हणावे असे यश मिळताना दिसलं नाही. दोन विजयांचा आत्मविश्वास शिवाय आमदार अरुण लाड यांचा मोठा गट आणि महाविकास आघाडी सोबतीला असल्याने सहज लाखांची लीड घेऊ असा आत्मविश्वास आघाडीच्या कार्यकर्त्यांना होता. मात्र संग्रामसिंह देशमुख यांच्या सहकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी प्रचारात शिस्तबद्धता राखत निवडणुकीत डॉक्टर कदम यांना कडवी लढत दिली. लाखांच्या लीडची वार्ता करणारे कार्यकर्ते निकालाच्या फेऱ्या सुरू झाल्यानंतर डोकं धरून बसलेले पाहायला मिळालं. अनेक गावात देशमुख यांचे अनपेक्षित लीड बघून चक्रावून गेले. डॉक्टर विश्वजित कदम यांना कडेगाव तालुक्यातून अवघ्या 10,000च्या आसपास लीड मिळालं, तर पलूस तालुक्यातून हे लीड 20,000चं होतं. डॉक्टर विश्वजित कदम 30,000 मतांनी विजयी झाले असले तरी भाजपच्या संग्रामसिंह देशमुख यांनी निकालात अनपेक्षित धक्का देत टायगर अभी जिंदा है हाच संदेश दिला असल्याचं बोललं जात आहे. Bureau report, 7 Star News.